नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मशरूम करी. मस्त अशी टेस्टी ही मशरूमची भाजी तयार होते. आता यासाठी साहित्य घेतले आहे. 200 ग्रॅम मशरूमचे तुकडे करून घेतलेत. एक कांदा मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतली आहे. एक मोठा टोमॅटो मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. 2 सुक्या कश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी, अर्धी वाटी दही आणि हा गरम मसाला घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घालूया. आता यामध्ये घालूया फोडणीचे मसाले. प्रथम जिरे घालू, त्यानंतर हे मोहरी घालू. हे चांगले तडतडले की त्यानंतर यामध्ये घालूया या 2 सुक्या कश्मीरी मिरच्या. या मिरच्या तळून झाल्या की त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आलं लसूण पेस्ट. ही पेस्ट 2 मिनिटे परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे हा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला टोमॅटो. तेल सुटेपर्यंत हा टोमॅटो अगदी चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला हा कांदा. हे छान परतून घ्यायचे आहे. याला सुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत चांगले 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. यामध्ये आता घालूया ही कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे या भाजीला स्वाद अगदी छान येतो. आता घालूया हा गरम मसाला. हे सर्व मसाले अगदी छान परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत हे गॅसवर सतत ढवळत राहायचे आहे. यानंतर यामध्ये घालायचे आहे भाजीला चव येणारे मसाले. प्रथम घालूया ही अर्धा चमचा हळद, त्यानंतर घालू हे अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखटची रेसिपी मी नुकतीच अपलोड केली आहे. या तिखटामुळे कलरही येतो आणि तिखटपणाही येतो. कलरसाठी वेगळे लाल तिखट घालण्याची आवश्यकता नाहीये. आता हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे घालू चवीपुरते मीठ. यानंतर घालूया 1 टीस्पून धणा पावडर. तुम्ही पाहू शकता मसाल्याला अगदी छान असा लाल कलर आलेला आहे. यामध्ये आता घालूया अर्धी वाटी दही.
हे दही या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये आता घालूया पाव टीस्पून साखर. दही आणि टोमॅटो याचा बॅलन्स होण्यासाठी ही साखर येथे घातली आहे. यामध्येच आता घालूया अर्धा ग्लास गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे तर्रीला मस्त असा लाल कलर येतो. याला आता चांगली उकळी घ्यायची आहे. मस्त असा लाल कलर याला आला आहे. छान अशी उकळी आता आली आहे. यामध्ये आता घालूया हे मशरूम. तुम्हाला हवे असल्यास या स्टेजला तुम्ही काजू पावडरही घालू शकता. हे मशरूम 5 मिनिटे या मसाल्यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत. यावर आता झाकण ठेवू आणि हे चांगले शिजू देऊ. 5 मिनिट झाली आहेत आणि आपली मशरूमची भाजी अगदी छान शिजली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तर्री येथे आली आहे. येथे आता मशरूमची भाजी तयार झाली आहे. पोळीबरोबर, पराठ्याबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. गार्निशिंगसाठी यावर आता घालूया कोथिंबीर. मस्त अशी मशरूम करी तुम्हीही एकदा करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.